डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा आगमन सोहळ्यासाठी जयसिंगपूर सज्ज, बौद्ध व बहुजन समाज उत्स्फूर्तपणे सहभाग घेणार. जयसिंगपूर शहर डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा आगमन सोहळ्यासाठी सज्ज झालं आहे. शहरातील मध्यवर्ती ठिकाणी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवावा अशी मागणी गेली 5 दशकांपासून करण्यात आली होती. अखेर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रयत्नातून ही ऐतिहासिक मागणी पूर्णत्वास येते आहे. त्यांनी विधानसभा निवडणुकीत दिलेले अभिवचन प्रत्यक्षात उतरल्याने नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण असून आगमन सोहळ्यासाठी जयसिंगपूर शहरात उद्या निळे वादळ निर्माण होणार आहे. हा आगमन सोहळा थाटामाटात घेण्यात येणार असून शिरोळ तालुक्यासह परिसरातील बौद्ध समाज, बहुजन समाज, भीमसैनिक मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. पुतळा समितीच्या वतीनं दिलेल्या माहितीनुसार या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी हजारोंच्या संख्येनं लोक उपस्थित राहणार आहेत.
मी महेश कलगुडगी. उद्या दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण आकृती पुतळा जयसिंगपूर नगरीमध्ये येत आहे. तरी ह्या ऐतिहासिक क्षणाचा आपण सर्वजण साक्षीदार होऊया आणि आपल्या बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी मीही येत आहे, तुम्हीही या आणि ह्या निळ्या वादळाचा आणि ह्या उद्याच्या ऐतिहासिक दिवसाचा साक्षीदार व्हा. नमस्कार, जय भीम, जय शिवराय.
मी अर्जुन देशमुख, जिल्हाध्यक्ष, मी वडार महाराष्ट्र, कोल्हापूर जिल्हा. जयसिंगपूर येथे दिनांक 5 ऑक्टोबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं आगमन होत आहे. आपण जयसिंगपूर शहरातले सर्व नागरिकांनी आणि तमाम कोल्हापूर जिल्ह्यातल्या वडार समाजाने ह्या सोहळ्यासाठी सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी सर्वांना कळकळीची विनंती.
Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.